पण गेल्या अनेक वर्षांपासून रिपब्लिकन पक्षाचा स्थापना दिवस आमच्या ग्रुपकडून साजरा केला जातो आणि त्यामुळं खरा रिपब्लिकन पक्ष आमचाच आहे असा आमचा दावा आहे. त्यामुळं बाकीच्या सगळ्या गटातटाच्या लोकांनी आपले गट बरखास्त करून त्यांनी मूळ जो आपला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आहे त्यामध्ये सामील व्हावं आणि रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्याचं जे मोठं प्रदर्शन आहे ते घडवावं अशा पद्धतीचं आव्हान माझं सर्व महाराष्ट्रातल्या नेत्यांना आहे. आणि जर आपला रिपब्लिकन पक्ष एकत्रित आला तर एक रिपब्लिकन पक्षाची मोठी ताकद उभी राहू शकते. एकदा आम्ही एकत्रित असताना आमचे 4 आमदार निवडून आले होते आणि 4 खासदार निवडून आले होते 1998मध्ये. 90मध्ये आपल्याला माहीत आहे की 90मध्ये ज्या वेळेला रिपब्लिकन पार्टीने काँग्रेसचा पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला शरद पवार हे मुख्यमंत्री होते आणि रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे सगळे नेते काय माझ्यासोबत आले नाही, पण माझ्यासोबत समाज होता, माझ्यासोबत सगळ्या गटातटाचे कार्यकर्ते होते आणि आम्ही काँग्रेसला पाठिंबा दिला, बहुमताचा निर्णय घेऊन. आणि त्यावेळेला काँग्रेसच्या 90मध्ये 141 जागा निवडून आल्या होत्या आणि 11 जागा अपक्ष आल्या, अपक्ष होत्या आणि त्या 152 जागांवर शरद पवारांनी सरकार स्थापन केलं. आणि पवार साहेबांनी हे जाहीर केलं होतं की RPIच्या पाठिंब्यामुळेच आम्हाला सत्ता स्थापन करता आली, म्हणून मला त्यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलं. पण एक खंत माझ्या मनामध्ये आहे की जर आम्ही सगळ्यांनी मिळून शरद पवारांची प्रकाश आंबेडकर, गवई, जोगेंद्र कवाडे आणि खोब्रागडे गट अशा सगळ्या एकत्रितपणे आम्ही काँग्रेसची बोलणी केली असती आणि काँग्रेसकडे आम्ही 25-30% सत्ता मागितली असती तरी आपल्याला ती सत्ता त्यावेळेला मिळू शकली असती आणि रिपब्लिकन पक्षाचे 14-15 मंत्री तेवढ्याला होऊ शकले असते. प्रकाश आंबेडकरांची जी भूमिका आहे त्यांनी एकतर रिपब्लिकन म्हणून त्यांनी काम करणं आवश्यक होतं. बाबासाहेबांचा पक्ष रिपब्लिकन पक्ष आहे आणि त्या पक्षामध्ये प्रकाश आंबेडकरांनी काम करणं अत्यंत आवश्यक होतं. माझं त्यांना अजून आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांचं मिशन पुढे चालवलं पाहिजे आणि आपण जर पक्षाचे अध्यक्ष होणार असाल तर मी माझं अध्यक्षपद सोडायला तयार आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष देशभरामध्ये महाराष्ट्रामध्ये बळकट होऊ शकतो, सत्तेची भागीदारी चांगली आपल्याला मिळू शकते. तर ते एक त्यांना आमची नम्र विनंती आहे की आपण त्याचा विचार करावा आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे ती बरखास्त करू त्यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियामध्ये यावं, त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळे आहोत. आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. आम्ही पूर्वी ऐक्य करून पाहिलेलं आहे. मोठी ताकद उभी राहिली तर समाजाला न्याय देण्यासाठी त्याची चांगली मदत होऊ शकेल. आणि कार्यकर्ते राब राब राबत आहे पण त्यांना सत्तेची भागीदारी मिळत नाही आहे आणि म्हणून असा एक मोठी ताकद उभी राहिली पाहिजे असं एक माझं मत आहे.
पण माझा पक्ष मी देशाच्या सर्व राज्यामध्ये मी वाढवलेला आहे. नागालँडमध्ये माझ्या पक्षाचे 2 आमदार आहेत. मणिपूरमध्ये माझ्या पक्षाच्या लोकसभेच्या कॅन्डिडेटला 17% मतं मिळालेली आहे. 2 राज्यामध्ये माझा पक्ष रेकग्नाइज आहे. आमची महायुतीकडे आमचा आग्रह होता की लोकसभेमध्ये 2 जागा मला मिळाव्या आणि 2 जागा निवडून आल्या तर RPIला महाराष्ट्रामध्ये मान्यता मिळणार आहे. पण लोकसभेला आम्हाला जागा दिली नाही. आता विधानसभेला एक 20-21 जागांची यादी चंद्रकांत बावनकुळे यांच्याकडे सोपवलेली आहे आणि त्यांच्याशी चर्चा आमच्या शिष्टमंडळाची झालेली आहे. त्यामध्ये एक 8-10 जागा मला मिळाव्यात अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही काही अवाढव्य 40-50 जागा द्यायचा आमचा आग्रह नाही आहे, पण एक 8-10 जागा रिपब्लिकन पक्षाला द्याव्या. त्यामध्ये विदर्भ आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, नाशिक डिव्हिजन आहे. कोकणामध्ये काय आम्ही जागा मागणार नाही, कारण कोकणात जागा कमी आहेत. तर अशा पद्धतीने एक 8-10 जागा मला द्याव्या. आणि आता जी महामंडळाचं वाटप सुरू आहे त्यामध्ये एक 2 महामंडळ आम्हाला मिळावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे. आणि 12 MLC आहेत त्याच्यामधला एक MLC RPIला मिळावा, कारण दलित मतं जी आहेत, आंबेडकरी विचाराची मतं जी आहेत ती आपल्याला विधानसभेमध्ये ट्रान्सफर करायची आहे. आणि आमची मतं ही बॅलन्सिंग मतं आहे. म्हणजे आमचा उमेदवार कोण निवडून आणायचं आणि कोणाला पराभूत करायचं एवढी मतं माझ्या पक्षाकडे आहे. जरी RPIमध्ये गट असलेही तरी माझा गट हा गाव पातळीपासून ते शहर पातळीपर्यंत काम करणारा गट आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला एक संधी 8-10 जागांवरती द्यावी असे आमचा आग्रह आहे.
यावेळेला बापू तरी आमदार होते का? बापू यावेळेला आमदार होते.
काय काय
बापू यावेळेला गायकवाड
अशोक बापू आमदार होते.
साताऱ्यात कुठल्या जागेची मागणी? साताऱ्यात तुम्ही कुठल्या जागेची मागणी?
म्हणतात.
साताऱ्यामध्ये फलटणची जागा रिझर्व्ह आहे, त्यामुळे फलटणची जागा जी आहे ती RPIला मिळावी अशी आम्ही मागणी केलेली आहे.
आणि काय
तर फलटणची जागा मिळाली तर तिथं बापूला उभं करू आम्ही.
वाईची मिळाली तर वाईला वाई
हां,
वाई वाई पद्धती.
नाही, वाई काही मिळणार नाही. बघूया, आपण प्रयत्न करू कुठली जागा.
कुठल्या जागेची?
जागा तर जी मिळेल ती फलटण तर जागा रिझर्व्ह आहे, वाई जागा रिझर्व्ह नाही. त्यामुळं चर्चेमध्ये वाई मिळाली तर चांगली गोष्ट आहे.
अजितदादांनी फलटणचे उमेदवार जाहीर केलेले आहे.
हा,
अजितदादांनी परवाशी फलटणचे उमेदवार दीपक चव्हाण असतील, महायुतीचे उमेदवार दीपक चव्हाण असतील असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. ते आता त्यांनी स्वतःहून जाहीर केलं, मग आता महायुतीचं असं काय चर्चा बिघाड झालाय का असं काय चर्चेत?
नक्की अद्याप काही निर्णय झाला नाही. दादांनी जरी जाहीर केला असलं तरी दादा हे महायुतीसोबतच राहणार आहे आणि सतीश चव्हाण जे आहेत ते त्या ठिकाणी सिटिंग आमदार आहेत. त्यामुळे अजित दादांनी जाहीर केलं असलं तरी आम्ही चर्चा करू त्यांच्याशी. आणि RPIला जी 8-10 जागा कुठल्या मिळणार आहे त्याच्यामध्ये फलटण जागा बसवण्याचा आमचा प्रयत्न राहील. तरी जाहीर केला असलं तरी अदलाबदल त्यामध्ये होऊ शकते.